तो अथांग पसरलेला समुद्र जो आपल्याला भरभरून देतो, आपलं पोट भरतो, पण तोच समुद्र जेव्हा रौद्र रूप धारण करतो तेव्हा सगळं काही हिरावूनही घेऊ शकतो. आपल्या कोळी बांधवांसाठी तर समुद्र मायबाप असतो, पण पावसाळ्याचे काही महिने हाच मायबाप समुद्र रागवलेला असतो. उंच उंच लाटा किनाऱ्यावर आदळत असतात आणि मासेमारी पूर्णपणे बंद असते. मग असं एकाच दिवसात सगळं कसं बदलतं? नारळी पौर्णिमेला लोक बोटी समुद्रात का घेऊन जातात? या दिवशी समुद्राला सोन्याचा नारळ का अर्पण केला जातो? आणि narali pournima फक्त समुद्राला नारळ अर्पण करण्यापुरती मर्यादित आहे का? या दिवशी समुद्राची पूजा का केली जाते? या प्रथेमागे कोणती पौराणिक कथा आहे? आणि या दिवशी रक्षाबंधन आणि श्रावणीसारखे महत्वाचे विधी का केले जातात? चला या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये शोधूया. पण त्याआधी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सर्वात आधी हे समजून घेऊया की नारळी पौर्णिमेचं महत्त्व काय आहे. हा सण श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला येतो. यावर्षी 2025 मध्ये narali pournima 9 ऑगस्ट शनिवारी येत आहे. हा दिवस विशेषतः महाराष्ट्राच्या किनारपट्टी भागात जिथे कोळी बांधवांची वस्ती आहे तिथे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पावसाळ्याच्या दिवसात समुद्र प्रचंड खवळलेला असतो, त्यामुळे मासेमारी करणं धोकादायक असतं. त्यामुळे कोळी बांधव ह्या काळात आपली उपजीविका थांबवून समुद्राला विश्रांती देतात. narali pournima हा तो दिवस असतो ज्या दिवशी पावसाचा जोर कमी झालेला असतो आणि समुद्र हळूहळू शांत होऊ लागतो. हा दिवस म्हणजे मासेमारीच्या नवीन हंगामाची सुरुवात. या दिवशी कोळी बांधव समुद्राची पूजा करतात, त्याची कृतज्ञता व्यक्त करतात आणि येणाऱ्या हंगामात आमचं रक्षण कर, आम्हाला भरपूर मासळी मिळू दे अशी प्रार्थना समुद्र देवतेला म्हणजेच वरुण देवाला करतात. ही केवळ एक पूजा नसते, तर निसर्गाप्रती असलेलं प्रेम आणि आदराचं ते एक सुंदर प्रतीक आहे. या दिवशी समुद्राला नारळ अर्पण करण्याची प्रथा आहे. नारळ हे हिंदू धर्मात अत्यंत पवित्र फळ मानलं जातं. त्याला श्रीफळ असंही म्हणतात. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात नारळ फोडून केली जाते. समुद्राला नारळ अर्पण करणं म्हणजे वरुण देवतेला एक पवित्र आणि शुभ गोष्ट अर्पण करून त्याला प्रसन्न करणं. अनेक जण या नारळाला सोनेरी रंगाच्या कागदाने सजवतात, जणू काही ते सोन्याचा नारळ अर्पण करत आहे. सोनं हे समृद्धीचं आणि सर्वश्रेष्ठतेचं प्रतीक आहे. आपल्या पालनकर्त्याकडे, आपल्या देवाकडे जाताना आपण नेहमीच उत्तम गोष्ट घेऊन जातो. त्याच भावनेतून हा सोन्याचा नारळ समुद्राला अर्पण केला जातो. या दिवशी कोळी बांधव आपल्या होड्यांना, बोटींना रंगरंगोटी करून त्यांना फुलांनी आणि आंब्याच्या पानांनी, तोरणांनी सजवतात आणि वाजत गाजत मिरवणूक काढत समुद्राजवळ येतात. तिथे विधिवत पूजा करून समुद्रात नारळ अर्पण करून नवीन मासेमारीच्या हंगामाला सुरुवात करतात. आता नारळी पौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण भारतात रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. त्यामुळे अनेकदा लोकांच्या मनात गोंधळ निर्माण होतो. पण हे दोन्ही सण जरी एकाच दिवशी येत असले तरी त्यांचं महत्त्व आणि त्यांच्या मागच्या कथा वेगवेगळ्या आहेत. narali pournima ही निसर्ग आणि मानवाच्या नात्यावर आधारित आहे, तर रक्षाबंधन हे बहीण आणि भावाच्या पवित्र नात्याचा उत्सव आहे. या दिवशी बहीण भावाच्या हातावर राखी बांधून त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करते आणि भाव तिला रक्षणाचे वचन देतो. महाराष्ट्रात विशेषतः किनारपट्टी भागात कोळी भगिनी आपल्या कोळी भावाला राखी बांधतात आणि सोबतच समुद्रालाही नारळ अर्पण करतात. इथे भाव जसं बहिणीचं रक्षण करतो ना, तसंच समुद्रही ह्या कोळी बांधवांचं रक्षण करो, अशी दुहेरी प्रार्थना या दिवशी केली जाते. या दिवसाचं आणखी एक महत्व आहे, जे विशेषतः ब्राह्मण समाजाशी संबंधित आहे. श्रावण पौर्णिमेला श्रावणी असंही म्हणतात. या दिवशी उपाकर्म नावाचा एक विधी केला जातो. या विधीमध्ये जुने जानवे बदलून नवीन जानवे धारण केले जाते. जानवे हे केवळ एक धागा नसून ते शिक्षण, आत्मसंयम आणि आध्यात्मिक जबाबदारीचं प्रतीक आहे. हा विधी म्हणजे एक प्रकारे आपल्या आध्यात्मिक वृत्ताचं नूतनीकरण करणे. या दिवशी नकळतपणे झालेल्या पापांपासून मुक्ती मिळावी ह्यासाठी प्रार्थना केली जाते आणि वेदाभ्यासाचा पुन्हा एकदा संकल्प केला जातो. म्हणूनच हा दिवस केवळ कोळी बांधवांसाठी किंवा बहिणी भावांसाठी नाही, तर आध्यात्मिक साधनेसाठीही अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. थोडक्यात सांगायचं तर shravan pournima हा एकच दिवस अनेक भावना आणि परंपरांनी सजलेला आहे. तो आपल्या निसर्गाप्रती कृतज्ञता राहायला शिकवतो, कौटुंबिक नात्याची वीण घट्ट करतो आणि आपल्याला आपल्या आध्यात्मिक जबाबदारीची आठवण करून देतो. हा दिवस नव्या सुरुवातीचा, नव्या संकल्पाचा आणि नव्या विश्वासाचा आहे. बाकी तुम्ही या नारळी पौर्णिमेला कोणता नवीन संकल्प करणार आहात? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Pranita's Vishwa चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.